येत्या 1 मे 2025ला 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात येणार आहे. या रथयात्रेत महामानवांचे, महापुरुषांचे वास्तव्य लाभलेल्या, महान व्यक्तींच्या कार्याने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती आणून हे मंगल कलश एकत्र आणले जाणार आहे. या अनुषंगाने आज गोंदिया जिल्ह्यातील मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या वैनगंगा नदीवरील कोरणी घाट येथील पवित्र जल आणि माती कलशमध्ये भरण्यात आली आणि ती माती मुंबईला पाठविण्यात येणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कलश आणि माती घेऊन, पवित्र स्थळांची माती आणि पवित्र स्थळाचा जल घेऊन महाराष्ट्राची संस्कृती काय, महाराष्ट्राचा गौरव काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजकारण सोबत समाजकारण पण करते आणि महाराष्ट्राचा एक मोठा गौरव आहे, यासाठी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि संपूर्ण राज्यामध्ये कालपासून आमची सर्व प्रत्येक विभागात यात्रा सुरू आहे आणि त्या माध्यमातून आज कोरणी हे पवित्र स्थळ आहे आणि कोरणी या पवित्र स्थळापासून गोंदिया जिल्ह्याची यात्रा सुरू झालेली आहे. 28 तारखेला आम्ही सर्व नागपूरला जाणार आणि नागपूरवरून सेवाग्रामला या विदर्भाच्या समारोप कार्यक्रम करून आमची रथयात्रा मुंबईला जाणार आणि 1 तारखेपासून तिथे कार्यक्रम आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.